नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या ठाण्यात यांचा ठाण्यात मेळावा पार पडला. तर या मेळाव्यात मोठा राडा झाल्याचं बघायला मिळालं. तर उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर शिवसैनिकांनी नारळ आणि शेण फेकलं. त्यानंतर मेळाव्याच्या ठिकाणी मनसे आणि राज ठाकरे ठाकरेंचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याचं बघायला मिळालं. आता हा मेळावा संपल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना जोरचा फटका दिला. तर ठाकरे गटाच्या उपनेत्या आनंद तिघे यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेल्या कट्टर शिवसैनिक अनिताताई बिर्जे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थिती उपस्थितीमध्ये मध्ये शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला. आणि अनिता बिर्जे यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर ठाकरे गट सोडल्यामागे कारण सांगितले. तर एकनाथ शिंदे हे स्वर्गीय तिघे साहेबांना अभिप्रेत असलेल्या जनसेवांचा वारसा पुढे चालवत आहे हे पेटल्यामुळेच त्यांनी आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असं त्यांनी सांगितले. तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी काम करत आहे असे असून देखील मला पटले, त्यामुळे त्यांनी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला असं बिर्जे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.